नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना नवीन वर्षाची सुरुवात आपण एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाने करत आहोत. 16 जून शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना 20 ते 30 रुपये किमतीचे विद्यार्थ्यांना आवडणारे कोणतेही गोष्टीचे पुस्तक विद्यार्थ्यांनी शाळेत घेऊन यायचे आहे. पुस्तक घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या उपक्रमात सहभाग होता येईल, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. पुस्तकावर विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहावे व इयत्ता तुकडी नमूद करावी. पालकांनी विद्यार्थ्यांच्या सोबत स्वतः पुस्तकाच्या दुकानात जाऊन त्यांच्या आवडीनिवडीचे पुस्तक घ्यायचे आहे. आपलाच मुख्याध्यापक श्री अमोघसिद्ध अप्पाराव पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेचे श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, चेंबूर, मुंबई. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव मान्यता धोत्रे. मी श्री नारायणराव आचार्य या शाळेतील विद्यार्थिनी. रमेश तांबे सर यांची कथा हरणीचं बाळ मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. एका जंगलात एक हरिणी आपल्या बाळासोबत राहत होती. तिचं बाळ आता चांगलं हिंडू फिरू लागलं होतं. ते उड्या उड्या मारत पळायचं, इकडे तिकडे धावायचं, छोटं छोटं गवत खायचं, गवत मातीत लोळायचं. त्याच्याकडे पाहून हरणीला कौतुक वाटायचं. त्याचे दिवस आनंदात चालले होते. बाळ मोठं होत होतं. एके दिवशी सकाळच्या वेळी गर्द झुडपात हरिणी आपल्या बाळासोबत पहुडली होती आणि अचानक काय घडले काहीच कळले नाही. हरणीच्या शेजारीच बसलेल्या तिच्या बाळावर वाघाने झडप घातली. बाळाच्या ओरडण्याने हरणी भानावर आली. पाहते तर काय, बाळाची मान वाघाच्या जबड्यात. ती खूप घाबरली. इकडे तिकडे पळू लागली. वाघाला ढुशा देऊ लागली. पण वाघ तसाच उभा तिच्या बाळाला जबड्यात धरून. हरणीचं सर्व प्रयत्न संपलं. ती पळून पळून थकली. आता वाघासमोर तिने निश्चयाने उभी राहिली आणि वाघाला म्हणाली, वाघा, मला ठाऊक आहे तुला भूक लागली असेल, तुझ्या बाळांना खाऊ घालायचं असेल, पण माझं एक ऐक ना. त्या माझ्या बाळाला सोड आणि मला खा. माझं मांस तुझ्या साऱ्या कुटुंबाला नक्कीच आवडेल. तू माझ्या पोटाच्या गोळ्याला सोड. असं म्हणून हरणी खाली बसली. तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. ती पुन्हा पुन्हा विनवणी करू लागली होती.
बाळाला सोड आणि मला खा, बाळाला सोड आणि मला खा. वाघाने क्षणभर विचार केला. कोणतेही कष्ट न करता मोठी शिकार मिळत नाही, तीच घेऊया. मग वाघाने हरणीच्या बाळाची मान आपल्या जबड्यातून सोडवली. तसं ते बाळ आईच्या दिशेने पळाले आणि आईला बिलगले. हरीण पटापट त्याचे मुके घेऊ लागली. आईकडे पाहत बाळ म्हणाले, आई गं आई, वाघोबाने मला का पकडले होते? त्याचे दात माझ्या मानेत किती जोरात रुतले होते. हरिणी त्याचे सर्वांग चाटू लागली. एकीकडे तिच्या डोळ्यातले अश्रू काही थांबत नव्हते आणि दुसरीकडे तिचे बाळाला चाटणे सुरूच होते. ती बाळाला म्हणाली, हे बघ बाळ, आता तुला एकट्यालाच राहायचे आहे. मी त्या वाघाला तसा शब्द दिलाय. मला तुझा जीव वाचवायचा होता, तो वाचला. आता यापुढे सावध राहा, काळजी घे, मी चालले. आईचे बोल ऐकून बाळाने अंकात सुरू केला आणि तोही जोरजोराने रडू लागला. मग बाळ पुढे येऊन वाघाला म्हणाले, वाघोबा, हे बघ, माझ्या आईला खाऊ नकोस, त्याऐवजी मलाच खा. आईच नसेल तर मी कुणाबरोबर राहू? या जंगलात मला एकट्याला खूप भीती वाटते बघ. नाहीतर असं कर, आम्हा दोघांना एकाच वेळी खाऊन टाक, म्हणजे कुणालाच दुःख होणार नाही. बाळाचे ते बोलणे ऐकून वाघाला आपल्या बाळाची आठवण आली. आपलेही बाळ असेच कोणाकडे तरी याचना करत आहेत असे चित्र त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागले. वाघ क्षणभरात बावरला. मुलीची आठवण होताच त्याचे अंग शहारले. मग त्याने थोडा वेळ आपले डोळे बंद करून घेतले आणि दोघांनाही सावकाशपणे घनदाट जंगलाकडे निघू लागला. त्या पाठमोऱ्या वाघाने हरणी आणि तिचे बाळ कितीतरी वेळ बघत होते. या गोष्टीतून आपल्याला कळते की तात्पर्य एवढंच आहे, कुठल्याही आईचं बाळावरचं प्रेम हे कधीच कमी होत नाही. प्रेम हे खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद.